आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त गोकुळच्या ताराबाई कार्यालय परिसरात सामूहिक योग प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं. पतंजली योगपीठाचे शिक्षक अशोक पालकर, मारुती शिंदे व बाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली योग प्रात्यक्षिकं पार पडली. कार्यक्रमात गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ, ज्येष्ठ संचालक आबाजी पाटील, अरुण कुमार डोंगळे, अजित नरके, डॉक्टर सुजित मिंचेकर यांच्यासह संचालक आणि पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी सांगितलं की आपल्या जीवनात आणि सामाजिक जीवनात मनमुराद आनंद घेण्यासाठी आरोग्य राखणं आवश्यक आहे. नियमित योग साधनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुदृढ राहतं. त्यामुळे गेले अकरा वर्ष गोकुळतर्फे योग दिन साजरा केला जातो. ज्येष्ठ संचालक आबाजी पाटील यांनी भारताची जगभरात ओळख निर्माण करणाऱ्या योगाचं महत्त्व विशद करताना सांगितलं, प्रत्येक भारतीयानं अभिमानानं योग करावा आणि मनस्वी जीवनाचा आनंद घ्यावा. गोकुळमध्ये आयोजित कार्यक्रमात विविध विभागांचे प्रमुख आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सर्वांनी एकत्रितपणे योगासनं करून आरोग्याबाबत जागरूकतेचा संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोकुळ प्रशासन आणि पतंजली योगपीठाच्या शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलं.